SSM news, सदैव जनतेच्या हितासाठी.
नमस्कार, मी पंकज महाडिक. SSM न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या कडेगाव तालुक्यातील ढाणेवाडी या गावामध्ये एक धक्कादायक घटना समोर येत आहे. ऊसाचं वाडं गोळा करण्याच्या वरून वाद झाला आणि या वादामध्ये ढाणेवाडी येथील तरुणाचा मृत्यू झाला आहे. खेराडे वांगी येथील काही कार्यकर्त्यांनी या वादामध्ये त्याला मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर नेमकी घटना काय घडली हेच जाणून घेण्यासाठी संपूर्ण गावकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. दादा, नेमकी काय घटना घडली त्या ठिकाणी?
सकाळी या माझ्या चुलत्याचं ऊसतोड चालू होती. ऊसतोड चालू असताना माझा चुलत भाऊ तिथं वाडं घ्यायला गेला. वाडं घेत असताना खेरडवांगीची काय चार तरुण आली की वाडं घ्यायसाठी. तो बोला की आमच्या चुलत्याचं आम्हाला वाडं पाहिजे, तुम्ही काय घेऊ नका. तर त्यांनी दमदाटी डायरेक्ट शिवी चालू केली आणि डायरेक्ट हानमारा चालू केली. हानमारा एवढे मारलं त्याला की त्याचा जागेवरती मृत्यू झाला.
आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये काय तक्रार दाखल केली आणि पुढची भूमिका गावकऱ्यांची काय असणार?
आमची तक्रार अशीच आहे पूर्ण गावाची, आमच्या कुटुंबाची. जोपर्यंत इथं आरोपी हजर होत नाहीत तोपर्यंत आम्ही ही बॉडी घेऊन जाणार नाही गावात. अख्ख्या गावाची आणि आमच्या कुटुंबाची हात जोडून कळकळीची विनंती आहे, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय हवा आम्हाला. बाग मरस्तोवर मारणं म्हणजे एवढं आणि कुटुंब संपलंय ते. एकूण तर एक मुलगा होता, कुटुंब संपले, त्याचा न्याय हा आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि जोपर्यंत ते आरोपी इथे येत नाहीत तोपर्यंत आम्ही हे गावकरी त्या बॉडीला हातसुद्धा लावणार नाही. काय व्हायचं ते होऊ द्या इथं.
तुमचा मुलगा त्या ठिकाणी कशासाठी गेला होता आणि वादाची सुरुवात कशी झाली?
वाडा नाही सख्या त्यांच्याच रानात गेला तो चुलत्याच्या, स्वतःला वाडा नाही जनावरांसाठी. एकतर आमच्या गावाला पाणी अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. आणि स्वतःच्या त्या वाडं म्हशीला जनावराला आणाय गेला तो आणि त्या दुसऱ्या गावची चार मुलं आली, डायरेक्ट वाडं उचलून घ्यायला लागली. तो म्हणला तुम्ही का नेताय, आम्हाला वाडं पाहिजेत. तर त्यांनी काय ऐकलं नाही, डायरेक्ट त्याच्या वडिलाला शिवे दिल्या. आणि शिवे दिल्यानंतर ना जो मारहाण चालू झाली ती पाक जागेवर मरस्तोवर त्याला मारले आणि त्याची आज डेथ झाली आहे. आरोपी जोपर्यंत इथं हजर होत नाही तोपर्यंत आम्ही इथून बॉडी हलवणार नाही. आमची ठाम भूमिका आहे. काही होऊ दे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
त्या जागेवरती कोण कोण होतं, अजून कुणाला मारहाण त्या ठिकाणी केली किंवा अजून काय त्या ठिकाणी
एकट्याला पण मारलं ते मारलं, वडिलांना पण मारलंय. आमची चुलती त्याची स्वतःची आई तिथे महिलांना सुद्धा ढकल ढकल, त्याचा व्हिडिओ आहे, प्रूफ आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला त्याचा प्रूफ सुद्धा दिलेला आहे पूर्ण, त्याच्यात तुम्हाला दिसेल. महिलांना सुद्धा त्यांनी धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली, मारहाण सुद्धा केलेली आहे. असं चालतं का? याच्यावर काहीतरी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
तक्रार दाखल केलेली आहे, तर पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, काय चर्चा झाली?
पोलिसांच्या गाड्या रवाना झाले त्यांना शोधण्यासाठी. अजून तरी आम्हाला अजून तरी बातमी अजून आली नाही की मिळाल्या नाहीत, अशा आम्हाला आतापर्यंत बातमी लागली. आरोपी अजून सापडले नाहीत, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न चालू आहे त्यांचा.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की जे मारहाण करणारे लोक होते त्यातील काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, तर ती काय आहे त्याबद्दल?
हो, आम्हाला पण समजलं त्यातला एक कोणतरी आहे तो गुन्हेगारी पद्धत तडीपार असं काय ते समजलं, पण आम्हाला डिटेल ती माहीत नाही अजून, ऐकाय मिळालं आम्हाला. पण जो आधी मारत होती तो बाजूने बाहेर आला आणि डायरेक्ट तो समजवायच्या याच्यात सोडून तो डायरेक्ट त्यांनीच चालू केले मारायला आणि एवढं मारलं की जीव जास्त जागेवरती त्याचा जीव गेलाय त्या मुलाचा, आमच्या माझ्या भावाचा.
आरोपी ताब्यात घेतल्याशिवाय तुम्ही बॉडी ताब्यात नाही घेणार?
नाही घेणार. आमची ठाम भूमिका आहे, गावाची पण आहे ती आहे आणि आमच्या कुटुंबाची पण आहे. आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे, आम्ही इथून हलणार नाही.
किरकोळ वादानंतर अशा पद्धतीच्या घटना, मारहाण आणि थेट त्याला मृत्यू होईपर्यंत मारहाण करणं हे कितपत योग्य वाटते?
हे बिलकुल योग्य नाही आणि हे गुंडगिरी जी वृत्ती आहे ना, ही वृत्तीला कुठंतरी आळा बसला पाहिजे, हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून त्या सध्या आता हे गाव कुणीही आता जेवलं नाही, चहा पिलं नाही, अशी ही दुर्घटना ऐकल्यानंतर सगळं गाव इथं जमा झालेलं आहे आणि गावामध्ये सगळे लोक बसून आहेत. तर हा न्याय मिळाला पाहिजे, यांना शिक्षा झाली पाहिजे. ठाम भूमिका अशी गावाची आहे आणि ताबडतोब त्यांना अटक झाली पाहिजे. आणि ही अटक नाही झाली, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथून कुणीही हलणार नाही, गावातला कुठलाही ग्रामस्थ हलणार नाही. ह्याचे पोलीस स्टेशननं नोंद घ्यावी अशी मी ग्रामस्थांतर्फे विनंती करतो.
किरकोळ झालेल्या वादातून म्हणजे चुलत्यांच्या शेतात त्या ठिकाणी उसाचे वाडं गोळा करण्यासाठी गेलेला आणि खेराडे वांगीतील काही तरुण त्या ठिकाणी वाडं नेण्यासाठी आले होते. मात्र तुम्ही वाडं घेऊन जाऊ नका, आमच्या जनावरांना पाहिजेत असं म्हटल्यामुळे त्या मुलाला त्या तिघा चौघांनी मारहाण केली आणि त्याच्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याला सध्या रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे, पण जोपर्यंत आरोपी अटक केले जात नाहीत तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही अशी पूर्ण गावकऱ्यांची आणि ग्रामस्थांची भूमिका आहे. पोलिसांनी देखील या ठिकाणी तक्रार नोंदवून घेतलेले आहे, पथकं रवाना झालेले आहेत, पण लवकरात लवकर आरोपींचा शोध घेऊन ते आरोपी ताब्यात घ्यावीत अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे.